आज व्याख्यानाच्या समृद्धी महामार्गावर जात असताना पहिला शब्द आपण वारंवार पाहतोय आणि तो शब्द आहे अभिष्टचिंतन. मग अभिष्टचिंतन नेमकं करावं का? अभिष्टचिंतनाची नेमकी व्याख्या काय आणि अभिष्टचिंतन म्हणजे नेमकं काय? कारण आज आपल्यावरती बुलेटवरती तलवारीनं केक कापण्याची पद्धत म्हणजे आपला जन्मदिवस असतो, आपला वाढदिवस असतो, पण आज या ठिकाणी होतंय ते अभिष्टचिंतन आहे. आणि अभिष्टचिंतन या शब्दाचा जर सरळ अर्थ सांगायचा म्हटला तर इष्ट माणसाला दृष्ट माणसाची कोणतीही अनिष्ट नजर लागू नये म्हणून तुमच्या आमच्या आणि मंत्रांच्या सद्विचारांमधून सदचिंतनातून केले गेलेला आजचा हा सोहळा आणि केले गेलेलं आजचं हे चिंतन म्हणजे अभिष्टचिंतन आहे. आणि अभिष्टचिंतनाच्या निमित्तानं आई समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पण आई समजून घेत असताना आई जेव्हा कणखरपणे वटवृक्षासमान उभी आहे, त्या आईच्या पाठीवरती ज्या हातानं खऱ्या अर्थानं हे बळ दिलं ते बाबांचाही पुण्यस्मरण या निमित्तानं आहे. म्हणून तर खऱ्या अर्थानं या ब्रह्मांडाच्या पाठीवर परमात्म्याला जन्म घेता आला नाही, म्हणून परमात्म्यानं स्वतःचं प्रारूप या मृत्यूलोकामध्ये धाडलं, ते म्हणजे तुमचे माझे आई वडील आहेत. कारण खऱ्या अर्थानं या मातापित्यांची महती आम्हाला कळाली का? इसवी सन 1200च्या कालखंडापासून आमच्याकडे katha kirtanच सुरू आहेत. खऱ्या अर्थानं अध्यात्माच्या सागरामध्ये आम्ही तुडुंब बुडालेलो आहोत. मीटर आज किलोमीटरपर्यंत मांड उभे राहिले आणि आमच्या खिशाचे वजन सुद्धा इतके प्रचंड वाढली, पण तरी वृद्धाश्रमांची संख्या वेगानं वाढतीये. आणि जेव्हा वृद्धाश्रम आम्ही पाहतो तेव्हा खऱ्या अर्थानं वृद्धांना जोपासावं कसं याचा आदर्श तिथे परिवाराकडून घ्यावा हे मात्र या निमित्तानं पुन्हा एकदा सांगावं लागेल. कारण जीवनातला सगळ्यात मोठा परमार्थ कोणता आहे? परमार्थाची नेमकी व्याख्या कोणती आहे? आपल्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत आणि डोळे मिटेपर्यंत आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात कधी अश्रू येणार नाही एवढा प्रण जरी या सोहळ्याच्या निमित्तानं घेऊ शकलो तर मला वाटतं यापेक्षा मोठा परमात्मा या ब्रह्मांडात कोणता बसणार नाही. कारण खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर आत्ताच मगाशी बाबांनी एक वाक्य फार गोडपणे सांगितलं, या ब्रह्मांडातला परमात्म्याचा कोणताही अवतार घ्या, प्रत्येक अवतार हा असुरांचं निर्दलन करण्यासाठी झालेला आहे. पण ज्यांच्या आषाढी माघ चैत्र आम्ही वारी करतो त्या पंढरीच्या परमात्म्याचा अवतार मात्र कोणत्याही असुरांचं निर्दलन करण्यासाठी नाही, तर पुंडलिकांच्या मात्याप्रती असणाऱ्या खऱ्या अर्थानं भक्तीसाठी आणि त्या भक्तीच्या वात्सल्याच्या गर्भसिंधूसाठी घेतलेला खऱ्या अर्थानं अवतार आहे. मग द्वारकेचा रावण आमंत्रणाविनाही जर पंढरपूर निवासी पुंडलिकांच्या मात्यापित्याच्या भक्तीनं झाला तर तोच परमात्मा जेव्हा असे सोहळे आम्ही आमच्या मात्यापित्यांप्रती करतो त्यावेळेस पंढरपुरातून या नाशिकच्या मातीतही अवतरल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. मग खऱ्या अर्थानं आज या विषयांची गरज का निर्माण झाली? हा सोहळा फक्त या कुटुंबाचा सोहळा नाही, खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यासाठी हा प्रेरणेचा सोहळा आहे. कारण इथं बसलेल्या प्रत्येक आईच्या अंतकरणामध्ये आणि प्रत्येक वडिलांच्या अंतकरणामध्ये एक भाव दाटून येतो की असा आपलाही जीवनामध्ये सोहळा झाला पाहिजे.
आणि मला वाटतं स्वर्गाची अभिलाषा धरण्यात अर्थ नाही, यापेक्षा मोठा स्वर्ग कोणता असू शकत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण नातवंडांच्या जीवनामध्ये, खापर नातवंडांच्या जीवनामध्ये आजी म्हणजे खऱ्या अर्थानं जेवणाच्या ताटातलं लोणचं आहे. हे लोणचं फार कमी काळ आपल्यासोबत असतं, पण ते जेवणाची गोडी इतकी वाढवतं. त्याप्रमाणे आजी आजोबा आपल्याकडे अल्पकाळ असतात, पण आपल्या जीवनाची गोडी अशी वाढवतात, त्या गोडीमधून आपलं सबंध जीवन समृद्ध होतं. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. या मातृत्वाचा महिमा नेमका काय आहे? अहो, आम्ही आता खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर आमचा कपाळावरचा टिळा हा आमच्या वारकरी संप्रदायाचा अद्वैत स्थान सांगणारा आहे. पण हा टिळा ज्यांच्यामुळं आहे ते जगद्गुरू माऊली आहेत आणि खऱ्या अर्थानं जगद्गुरू तुकोबाराय आहेत. पण ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं आणि माऊली या शब्दाचा अर्थ जर सरळ पाहिला तो होतो आई. मग ज्ञानोबारायांना आई का म्हटलं जातं? वयाच्या 17व्या वर्षी माऊलीसारखी महान उपाधी ज्ञानोबारायांना का मिळाली? माऊली या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे? फार खऱ्या अर्थानं आमचे गुरुवर्य नेहमी एक वाक्य बोलायचे की माऊली या शब्दाचा अर्थ म्हणजे आई आहे. आणि ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं कारण त्यांनी तुमच्या माझ्या हातामध्ये जी माऊली दिली ती माऊली म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. मग आई नेमकी कशी असते आणि ज्ञानेश्वरीनं आम्हाला काय दिलं? ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायापासून आम्ही प्रारंभ केला तर तुम्हा आम्हाला कळून चुकतं, ज्ञानेश्वरी ही आम्हाला मार्ग दाखवते. कधी कधी कडक शब्दांमध्ये फटकारे देते, कधी कधी मायेचा ओलावा पाठीवर देते आणि आईच्या आतड्यानं मात्र आपल्याला कुशीमध्ये घेते. मग आईचं आतडं असतं कसं? एक प्रसंग सांगतो म्हणजे समजणं सोपं होईल. आता काही काळापूर्वी एका कीर्तनाच्या निमित्तानं पाटणला जाण्याचा योग आला होता. आता पाटण आपण गुगलवर सर्च केलं तरी पाटण म्हटलं की आजही कुपोषित भागामध्ये सगळ्यात मोठं नाव ज्या अक्षरांमध्ये येतं ते म्हणजे पाटण आहे. संध्याकाळी मागणीचं कीर्तन होतं, दुसऱ्या दिवशी काला होता. मागणीचं कीर्तन झालं आणि पाटणमध्ये एका अनाथ आश्रमात एका मित्राकडे थांबलो होतो. तो आधार नावाचा अनाथ आश्रम पाटणमध्ये चालवतो. सकाळची वेळ झाली, आवरलं होतं. मी त्याला म्हटलं मी निघतो. तो म्हटला महाराज तुम्हाला फार घाई आहे का? लवकर जायचंय का? म्हटलं आहे अजून एक तास. मग ठीक आहे ना, माझ्यासोबत येता का? म्हटलं ठीक आहे, पण जायचं कुठं? तो म्हटला चला तर खरं. आणि मी त्याच्याबरोबर त्याच्या गाडीत निघालो. पाहता पाहता पाटणपासून उत्तरेला 8 किलोमीटर गेल्यानंतर सीतामाईचा डोंगर आहे. या सीतामाईच्या डोंगरावरती काही कुटुंबांची वस्ती आहे आणि खऱ्या अर्थानं गाडी खाली लावली आणि आम्ही एक एक पाऊल टाकून त्या डोंगरावरती चढलो. एक छोटंसं घर होतं, पाष्टाचं कुडाचं असणारं घर आणि त्या घराच्या अंगणामध्ये शेणानं सारवलेलं अंगण आणि त्या अंगणावरती विटी दांडूचा खेळ एका 6 वर्षाच्या लेकराचा चालला होता. मी ते लेकराच्या जवळ गेलो, खिशातलं चॉकलेट त्याला दिलं आणि मित्राच्या मागे त्या दारातून घराच्या आत गेलो. घरामध्ये पाहिलं तर एक लेकरू अंथरूण टाकलं होतं, त्या अंथरुणावर झोपलेलं होतं आणि आई मात्र भाकरी करत होती. माझ्या मित्रानं संस्थेची पूर्ण माहिती त्या आईला दिली आणि सांगितलं, आई तुमचा हा 10 वर्षाचा मुलगा आहे ना, हा कुपोषणामुळे अपंग झाला, हा कधी चालू शकत नाही, कधी बोलू शकत नाही. आई तुम्ही या लेकराला आमच्या जवळ पाठवा, आमच्या संस्थेत पाठवा, एकही रुपया न घेता इथून पुढे या लेकराचा संबंध सांभाळा आम्ही करू. आईनं एवढे शब्द ऐकले, आम्हा दोघांकडे पाहिलं आणि त्या माऊलीच्या डोळ्यातून खळदिशी अश्रू उघडला. त्या माऊलीनं बाहेर खेळणाऱ्या तिच्या 6 वर्षाच्या लेकराला हाक मारली. लेकरू धावत धावत आईच्या जवळ आलं. अरे भरलेल्या पिठाच्या हातानं आईनं त्या 6 वर्षाच्या लेकराला जवळ घेतलं, त्या लेकराच्या गालाचा मुका घेतला आणि आम्हा दोघांकडे पाहत सांगितलं, साहेब तुम्हाला घेऊन जायचं असेल ना, तुम्हाला न्यायचं असेल ना, माझं हे 6 वर्षाचं लेकरू घेऊन जा बघा, ते अंगानं धष्टपुष्ट आहे बघा, जगाच्या बाजारात ते कसं बी टिकल बघा, पण माझं हे 10 वर्षाचं लेकरू आहे ना, हे कुपोषणामुळं अपंग झालं, हे कधी चालू शकत नाही, कधी बोलू शकत नाही. अहो तुम्ही लाडानं 2 महिने त्याचा सांभाळ कराल, जबाबदारी म्हणून 4 महिने सांभाळ कराल, पण माझ्या 5व्या महिन्यात या लेकराला तुम्ही कंटाळून जाल. साहेब या लेकराचा सांभाळ फक्त ही आईच करू शकते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं. अहो याही पुढे जाऊन सांगायचं म्हटलं, 12 डिसेंबर 2017ला बाबा आमटेंचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटे यांनी लोकमतमध्ये एक लेख लिहिला होता. आता इथं जी वयस्कर पिढी आहे, बाबा जर आपण खऱ्या अर्थानं पाहिलं तर प्लेगची साथ म्हणजे तुमच्या बालपणाचा काळ सोडला त्यानंतर महाराष्ट्रात कुठेही पाहायला मिळाली नाही. पण 2017ला प्लेगची साथ आपल्याला 2 ठिकाणी पाहायला मिळाले होते, 2 ठिकाणी त्याचे रुग्ण पाहायला मिळाले होते. एक म्हणजे गडचिरोली आणि दुसरं म्हणजे हेमलकसा टेकडी. आता हेमलकसा टेकडी हे नाव ऐकलं तरी आपल्या डोळ्यांसमोर उभे राहतात ते बाबा आमटे आणि बाबा आमटेंचा आश्रम. जर तुमच्यापैकी कोणी हेमलकसा टेकडीवर गेला असाल तर तुम्हाला ज्ञात असेल की आजही 8 मैलाचा जो प्रवास आहे तो प्रदेश आहे, तिथं कोणतंही वाहन जात नाही. सबंध झाडांनी वेढलेला हा प्रदेश आणि या प्रदेशामध्ये आजही पायीच खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी वाट निर्माण करावी लागते. पाहता पाहता डॉक्टर प्रकाश आमटे लोकमतमध्ये संपादकीय भूमिकेतून असं म्हणतात की डिसेंबरचा महिना हेमलकसा टेकडीवरती प्लेगची म्हणजे पटकीची साथ घेऊन आला होता. पाहता पाहता धनगर समाजातलं कुटुंब होतं, नवरा बायको, एक मुलगा 2 वर्षांचा, दुसरा मुलगा 4 वर्षांचा, आनंदी कुटुंब, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे, एवढंच जीवनामधलं समाधान. अरे 2 वेळचं आनंदानं जेवावं, आनंदानं खावं आणि आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी जगावं, हा खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाचा नेम होता. पण पाहता पाहता घरातल्या कर्त्या पुरुषाला पटकीची लागण झाली. 3 दिवसांचा काळ निघून गेला. आता पटकी प्लेगचा आजार म्हणजे आपल्याला माहीत आहे, तापाचा उच्चांक साधला जातो आणि व्यक्ती शेवटी मृत्यूच्या मगरमिठीमध्ये जातो. पाहता पाहता चौथ्या दिवशी मात्र घरातल्या कर्त्या व्यक्तीनं प्राण सोडले आणि माऊलीनं हंबरडा फोडला, कपाळावरचं भांगेतलं कुंकू बाजूला पडलं आणि खऱ्या अर्थानं फुटलेल्या बांगड्यांमध्ये त्या माऊलीचं जीवनातले आता अश्रूंची लयलूट झाली. जगावं कशासाठी? अरे जगण्याचा आधार आपला नवरा गेला, कपाळाचं कुंकू गेलं, जगावं कशासाठी, जगण्याला अर्थ काय राहिला? पण त्याच वेळी तिने आपल्या दोन्ही लेकरांना उराशी कवटाळलं आणि ती माय मात्र धाय मोकलून रडू लागली. पण त्याच वेळी त्या मायेच्या ममत्वाच्या खऱ्या अर्थानं काळजाला स्पर्श झाला की आपली दोन्ही लेकरं तापानं फणफणले, जणू काही त्यांनाही पटकी झाली आहे आणि एवढी जाणीव झाली. आणि त्याच वेळी समोर नवऱ्याचं प्रेत पडलेलं होतं आणि माऊलीनं सांगितलं, माझ्या नवऱ्याच्या अंत्यविधी उरकून घ्या, माझ्या लेकरांना मी दवाखान्यात घेऊन जाते. त्या माऊलीनं दोन्ही लेकरांना आपल्या उराशी कवटाळलं आणि ती माऊली मात्र 6 मैल दूर असणाऱ्या बाबा आमटेंचे चिरंजीव डॉक्टर प्रकाश आमटेंच्या दवाखान्याकडे धावत निघाली. 3 मैलांचा प्रवास पार झाला होता आणि तिला जाणीव झाली आपली डावी कूच जड झाली आहे. त्या माऊलीनं पाहिलं, तिच्या 2 वर्षाच्या लेकरानं मान टाकली होती. माऊली त्याच्या गालावर हाणू लागली, गालावरती थाप टाकू लागली, बाळा अंतर थोडं राहिलंय, थांब बरं, थांब बरं. पण आता मात्र कळून चुकलं होतं, लेकरानं शेवटची मान टाकली होती. त्या माऊलीचं 2 वर्षाचं लेकरू हे जग सोडून कायमचं गेलं होतं. त्या माऊलीनं खऱ्या अर्थानं तेच लेकरू एका झाडाच्या जवळ नेलं, झाडाच्या खाली ठेवलं, बालचा पालोपाचोळा त्या लेकराच्या अंगावर टाकला आणि राहिलेल्या एकुलत्या एका 4 वर्षाच्या लेकराला घेऊन ती माऊली जीवाच्या आकांतानं प्रकाश आमटेंच्या दवाखान्यापर्यंत पोहोचली. डॉक्टर प्रकाश आमटे लोकमतमध्ये असं म्हणतात, ज्यावेळेस त्या आईकडं माझी नजर गेली, माझ्या पायाखालची वाळू सरकली होती, कारण डोळ्यातल्या अश्रूंची रय थांबून आता खऱ्या अर्थानं रक्ताची धार लागावी असे त्या माऊलीचे डोळे लालबुंद झाले होते. समोर प्रकाश आमटेंना पाहिलं आणि त्या माऊलीनं हात जोडले, डॉक्टर साहेब, माझं लेकरू माझ्या जगण्याचा आधार आहे, माझं लेकरू माझ्या जगण्याचा श्वास आहे, माझ्या लेकराला जगवावं ही माझी अपेक्षा आहे. आणि त्याच वेळी प्रकाश आमटे असं म्हणतात, आई काळजी करू नकोस, पण पुढचा 1 तास अत्यंत क्रुशल आहे, 1 तास अत्यंत महत्त्वाचा आहे, या गोष्टीचा निर्णय मी तुला 1 तासानंतर देऊ शकेल. आणि डॉक्टर प्रकाश आमटेंनी ते लेकरू घेतलं आणि ते OPDच्या आत निघून गेले. अर्धा तास, पाऊण तास, 1 तासाचा वेळ निघून गेला. प्रकाश आमटे बाहेर आले, आई उभीच होती. आईला सांगितलं, आई आता काळजी करायचं कारण नाही, तुमचं लेकरू आता अत्यंत व्यवस्थित आहे. एवढे शब्द ऐकले आणि त्या माऊलींना पुन्हा हात जोडून सांगितलं, डॉक्टर साहेब माझं लेकरू तुमच्या टेबलवर आहे, आता फक्त मला 1 तासांचा वेळ देता का हो? मी अशी जाते आणि पुन्हा माघारी येते. डॉक्टर प्रकाश आमटे असं म्हणतात, मी डोक्याला हात लावला आणि त्या आईला विचारलं, आई आहेस का कोण आहेस? अगं 1 तासापूर्वी तुला माहीत नव्हतं तुझं लेकरू जगेल की मरेल, आणि आता तू असं म्हणते मी 1 तासभर जाऊन येते, कारण काय? त्या आईनं दिलेलं उत्तर होतं, डॉक्टर साहेब माझं 4 वर्षाचं लेकरू तुमच्या टेबलवर आहे, याला तुम्ही जगवणार याची मला आता खात्री आहे, पण इथून 3 मैल मागे माझं 2 वर्षाचं लेकरू जंगलाच्या आडवाटेत मरून पडले हो. मी जर तासभरात गेले नाही ना तर जंगलामधले लांडगे, कोल्हे, कुत्रे त्याला फाडून खातील. मी अशी माघारी जाते, एक छोटासा खड्डा घेते, खड्ड्यामध्ये माझ्या लेकराला पुरते आणि पुन्हा माघारी येते. हे एका आईचं हृदय असतं जे चांगल्यालाही जवळ करतं आणि वांगल्यालाही जवळ करतं. ज्ञानोबारायांनी नेमकं हेच केलं. जे अज्ञानी पामर होते त्यांनाही आपल्या मायेच्या कुशीमध्ये घेतलं आणि जे ज्ञानी होते त्यांनाही आपल्या मायेच्या कुशीमध्ये घेऊन ज्ञानाचा महामंत्र दिला. म्हणून तर ज्ञानोबाराई जगाची माऊली झाले. अहो याही पुढे जाऊन सांगेल, आईला मुलगा चांगला असू द्या नाही तर वांगला असू द्या, ज्ञानी असू द्या नाही तर अज्ञानी असू द्या, आई मात्र त्याला आपल्या मायेच्या पंखाखाली घेत असते.
म्हणून तर खऱ्या अर्थाने या ब्रह्मांडाच्या पाठीवरती जेव्हा जेव्हा संत परिभाषेनंही आई या शब्दाला वलय देण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी त्या शब्दांच्या पुढे पूर्णविराम दिला नाही. याचं कारणच असं होतं, आई हा शब्द शब्दांमध्ये बांधण्याचा नाही, तो भावनांच्या भावविश्वामध्ये उलगडण्याचा विषय आहे. म्हणून तर या शब्दावरती कितीही मनोरे असण्याचा प्रयत्न केला त्या मनोऱ्याला कळस कधी चढणार नाही, कारण आई या शब्दावरती बोलण्याची पत खऱ्या अर्थानं आजही कोणत्या शब्दामध्ये नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो तुमचं माझं सोडून द्या, पण ज्या भगवान परमात्म्याने हे ब्रह्मांड निर्माण केलं त्या परमात्म्याला सुद्धा या मृत्यूलोकात येताना आईच्या गर्भातून जन्म घेण्याचा मोह आवरता आला नाही. म्हणून तर आजही प्रभू रामचंद्रांना कौशल्याचा राम म्हटलं जातं, तर भगवान श्रीकृष्णांना देवकीनंदन यशोदेचा कान्हा म्हटलं जातं. जगाची माऊली बनलेल्या माझ्या ज्ञानोबारायांना रुक्मिणीचा ज्ञाना म्हटलं जातं, तर लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांना जिजाऊ कुमार म्हटलं जातं. मग असं मातापित्याचं श्रेष्ठत्व काय आहे? मराठी भाषेत एक सुंदर सुभाषित आहे, जे ना पाहे रवी ते ते पाहे कवी, जे सूर्यही पाहू शकत नाही ते पाहण्याची दिव्य दृष्टी ज्या कवीला प्राप्त झाली तो कवीही आजपर्यंत आई आणि वडील या दोन ग्रंथांच्या शब्दांवरती पूर्णविराम देऊ शकला नाही. यापेक्षा मातापित्याची महती काय वर्णन करावी? तरीही आज आईंच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण आई शब्दाला उपमा देण्याचा प्रयत्न तर करून पाहूयात. मग आईला काय उपमा द्यावी बरं? मला वाटतं खऱ्या अर्थानं आईंचं आयुर्मान 100 वर्षांचं आणि कुटुंब मात्र 101 लोकांचं. आपल्या घरातल्या 4 लोकांना आपण एकत्र जपू शकत नाही, पण 101 जणांची मनं जपत खऱ्या अर्थानं मातृत्वाचा कळस या माऊलीनं साधलाय. म्हणून त्या मृत्यूलोकामध्ये साक्षात हा स्वर्ग अवतरलाय. हे सगळ्यात मोठा वास्तव आहे. म्हणून तर आई या शब्दाला उपमा देण्याचा आज वास्तवामध्ये प्रयत्न करूयात. खऱ्या अर्थानं आईला उपमा काय द्यावी बरं? या ब्रह्मांडामध्ये आईला जर खऱ्या अर्थानं उपमा कोणती द्यायची असेल तर आईला समुद्राची उपमा दिली पाहिजे. कारण समुद्र आणि तुमच्या माझ्या घरातल्या आईमध्ये सुद्धा एक साम्य आहे. कारण समुद्र गंगेचं निर्मल जल असू द्या अथवा गटारीचं नाल्याचं घाण पाणी असू द्या, समुद्र दोन्ही पाणी आपल्या अंतकरणामध्ये साठवून घेतो. त्याप्रमाणे या मृत्यूलोकामध्ये आईला मुलगा चांगला असू द्या नाही तर वांगला असू द्या, ज्ञानी असू द्या नाही तर अज्ञानी असू द्या, आईही त्याला आपल्या मायेच्या पंखाखाली घेत असते. म्हणून तर आईला या मृत्यूलोकात समुद्राची उपमा दिली पाहिजे. पण क्षणभर विचार केला आणि जाणवलं, या मृत्यूलोकामध्ये आपल्या आईला समुद्राची उपमा देताच येणार नाही. कारण समुद्रानं गंगेचं निर्मल जलही अंतकरणात रुजवलं, गटारीचं नाल्याचं घाणपाणीही अंतकरणात रुजवलं. पण लक्षात ठेवा, रुजवलेलं सगळंच पाणी पुढच्या 3 मिनिटामध्ये समुद्रानं मात्र खारट करून टाकलं. याउलट तुमच्या माझ्या आईनं अमृताहूनही गोड दूध तुम्हाला मला पाजलं. कळून चुकलं, आई समुद्रापेक्षा श्रेष्ठ आहे. मग आईला समुद्राची उपमा देताच येणार नाही. मग आपण सूर्याची उपमा दिली तर?
कारण सूर्य आणि तुमच्या माझ्या घरातल्या आईमध्ये सुद्धा एक साम्य आहे. कारण सूर्य जेव्हा जगात अंधकार दाटलेला असतो तेव्हा जगाला प्रकाशमान करण्याचं काम करत असतो आणि तुमच्या माझ्या जीवनामध्ये जिने ज्ञानाचा आणि संस्कारांचा प्रकाश दिला आहे ती म्हणजे आपली आई आहे. मग आपल्या आईला आपण सूर्याची उपमा दिली तर? पण क्षणभर विचार केला आणि जाणवलं आता खऱ्या अर्थानं आईला सूर्याची उपमा देताच येणार नाही. कारण सध्या सकाळची थंडी जरी असेल, अचानक 2 दिवसापासून दुपारी सूर्य एवढा तापतोय, एवढा तापतोय की बाहेर असणारा प्रत्येक जण सावलीच्या अपेक्षेने खऱ्या अर्थानं घराकडे धाव घेतोय. पण विचार करावं, आपली आई तर घरात 100 वर्षांची झाली, पण आकरण आजपर्यंत आपल्या लेकरांवर कधी तापलीच नाही. कळून चुकलं, आई सूर्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मग आईला खऱ्या अर्थानं उपमा देताच येणार नाही का? हो, खऱ्या अर्थानं आईला उपमा देताच येणार नाही. कारण उपमा या शब्दात मा शब्द आहे, जिच्याशिवाय जीवात मा पूर्ण होऊ शकत नाही, जिच्याशिवाय महात्मा पूर्ण होऊ शकत नाही, नव्हे नव्हे जिच्याशिवाय परमात्मा सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही, ती म्हणजे आपली आई आहे. म्हणून तर या मृत्यूलोकामध्ये वारकरी संप्रदायानं सुद्धा, खऱ्या अर्थानं आमच्या वेदशास्त्रांनी सुद्धा, आमच्या पुराणशास्त्रानं सुद्धा आणि संत परंपरेच्या गाथा आणि ज्ञानेश्वरीनंही आई या शब्दावरती खऱ्या अर्थानं मन भरून लिहिलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं अभंगाच्या ओवींच्या रूपानं ते प्रकट झालेलं आहे. म्हणून तर महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय सांगतात, सकल तीर्थांची धुरे जिये का माता पितरे. ते एकीकडे तुकोबाराय सांगतात, खऱ्या माय बाप केवळ काशी ते ने न जावे तीर्थासी. म्हणजे संत परंपरेनंही आणि भगवान परमात्म्यानंही, कारण ज्याप्रमाणे खऱ्या अर्थानं द्वारकेचा राणा स्वतःहून पंढरपूर निवास झाला, त्याप्रमाणे आपणा सर्वांना प्रसंग ज्ञात आहे. गणरायांना जेव्हा ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण करायची होती तेव्हा गणरायांनी ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण न करता आपल्या मातापित्यांभोवती म्हणजे भोलेनाथ आणि माता पार्वती भोवती प्रदक्षिणा पूर्ण केली आणि सकल ब्रह्मांडाला संदेश दिला, या सृष्टीमध्ये मृत्यूलोकात परब्रह्म जर ब्रह्मांडातलं कोणतं असेल ते म्हणजे आपले आई वडील आहेत. म्हणजे संत परंपरेने एकीकडे पहा, दुसऱ्या बाजूला भगवान परमात्म्याच्या चरित्रातलाही बोध घ्या. या मृत्यूलोकामध्ये साक्षात आपला भगवान परमात्मा जर कोण असेल ते म्हणजे आपले आई वडील आहे. कारण आ म्हणजे आपला आणि ही म्हणजे ईश्वर. तुमच्या माझ्या मृत्यूलोकातील वास्तवात ईश्वराचं रूप जर कोण असेल ते आपले आई आहे, आपले आजी आहे, आपले वडील आहेत. आणि त्यांच्या चरणावरती गेलो तर परमात्म्याकडे जाण्याची गरज नाही, परमात्मा स्वतःहून येतो. हे आम्हाला पंढरपुरातल्या पंढरीच्या परमात्म्यानं दाखवून दिलं आहे.